एका वृद्ध महिलेला तिच्याच मुलानं राहत्या घरातून बाहेर काढल्याची घटना उघडकीस आली आहे. या घटनेनंतर सदर वृद्ध महिला ही डोंबिवलीच्या शिवसेना मध्यवर्ती शाखेत मदतीसाठी गेली असता शिवसेनेच्या रणरागिणी पुढे सरसावल्या असून त्या आज या आईच्या मदतीसाठी धावून आल्या आहेत.
मावशी, आज तुम्ही शिवसेनेच्या रणरागिणींसोबत कोळसेवाडी पोलीस स्टेशनमध्ये आलाय. नक्की काय प्रकार तुमच्यासोबत झालाय तो थोडक्यात सांगा.
माझ्यासोबत माझ्या सुनेने आणि मुलांनी मला घराच्या बाहेर काढलेले, मारून वगैरे खूप माझ्यावर अत्याचार केला.
ताई, शिवसेनेच्या वर्धापना दिवशी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी असं घोषित केलं होतं की आपली शिवसेनेची शाखा ही सुनांसाठी एक हक्काचं माहेरघर असेल. त्याप्रमाणे तुमच्याकडे आज ही महिला मदत मागण्यासाठी आली होती. नक्की काय प्रकरण आहे हे?
प्रकरण असं आहे की आपल्या खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या ऑफिसमध्ये ह्या आल्या मदतीसाठी आणि त्यांनी तात्काळ आम्हाला सांगितलं की हिची मदत करा आणि हिला हिच्या घरी कसं पोचतं करता येईल हे करायचं काम आपल्याला. मग आपल्या पुष्पाताई ठाकरे आहेत, जे शहर संघटक आहेत कल्याणच्या, त्यांच्या माध्यमातून आपण ह्या कोळसेवाडी पोलीस स्टेशनमध्ये आलो आणि मुंडे सरांचं चांगलं सहकार्य या इथे कोळसेवाडी पोलीस स्टेशनमध्ये लाभलं आहे आणि त्यांच्या सहकार्याने त्यांच्या घरी त्यांना पोचतं करता येईल हे आपण त्यांना हमी देतोय.
आत्ता आम्ही ह्या मावशींची केस घेऊन इथे आलो आहे. तर खासदार साहेबांकडे त्या गेल्या तिथे डोंबिवलीच्या कार्यालयामध्ये आमचे संपर्क प्रमुख कविताताई गावंड असतील, शिल्पा मोरे असतील आणि मोंडकर या सर्वांनी पदाधिकाऱ्यांनी त्यांना सहकार्य करायचं आणि त्यांना आश्वासन दिलं की मावशी तुम्हाला आम्ही तुमचं घर मिळवून देऊ, कारण आपल्या मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांचं महिलांना सक्षम करणं आणि त्या माता भगिनींना न्याय मिळवून देण्यासाठी अनेक योजना राबवल्यात. तर ज्या मातेचं घर आहे, तिने जन्म दिला त्या पुत्रा जर ते आणि त्याची सून जर त्यांना त्रास देत असेल आणि घराबाहेर काढत असेल तर अशा लोकांना सबक मिळावा आणि त्या मातेला तिचं घर मिळावं म्हणून ह्या माझ्या डोंबिवलीच्या पदाधिकारी भगिनी सगळ्या त्यांना सहकार्य करत असतील तर त्याबरोबर आम्ही सर्व सहकार्य करू आणि त्यांना त्यांच्या घर सुरक्षित घराचं छत मिळू देऊ, याच एवढीच अपेक्षा.
आम्ही आज डोंबिवली आणि कल्याण महिला आघाडी सरिता शेकेकर ताई यांच्यासाठी विठ्ठलवाडी पोलीस स्टेशनमध्ये इथे येताच मी नायडे साहेब, नाईक साहेब यांच्याशी संपर्क साधून त्यांची जी केस सांगितली तर नाईक साहेब आणि नायडे साहेब यांनी तात्काळ लगेचच आम्हाला त्याचं मदत आणि मुंडे साहेब यांनी तात्काळ मदत दिली, त्याच्याबद्दल त्यांचे धन्यवाद.